शासनाचे उद्योग मंत्री उदय सामंत असतील कौशल्य रोजगार विभागाचे मंत्री मंगल प्रभात लोडा असतील या नवी मुंबईमध्ये आपले पुतळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून चालण्याचा कार्यक्रम निश्चितपणे मनसेकडून होईल मागच्याच आठवड्यामध्ये महाराष्ट्र शासनाचा कौशल्य आणि रोजगार विभाग जो आहे त्याला आम्ही निवेदन देऊन विनंती केलेली आहे मागणी केलेली आहे आणि कुंभकर्णाची प्रतिमा भेट दिली आहे की ऐंशी टक्के स्थानिक भूमिपुत्रांना स्थानिक तरुण तरुणींना नवी मुंबईतल्या या सगळ्या खाजगी शासकीय नवशासकीय आस्थापनांमध्ये ऐंशी टक्के नोकऱ्या मिळाल्याच पाहिजे आज खूप शांततेने आम्ही हे निवेदन दिलंय आणि या रोजगार हक्क सप्ताहच्या माध्यमातून संपूर्ण नवी मुंबईतल्या चौका चौकांमध्ये रेल्वे स्टेशनला आणि प्रत्येक नवी मुंबईकरांकडे जाऊन एक स्वाक्षरी अभियान आम्ही राबवतोय बेरोजगारांची नोंदणी आम्ही करून घेतोय आणि या सगळ्या आस्थापनांमध्ये पुढच्या आठवड्याभरात जाऊन त्यांना आम्ही ऐंशी टक्क्याच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करा याची आठवण निवेदनाच्या माध्यमातून करतोय हे सगळं झाल्यानंतर सुद्धा जर याची अंमलबजावणी झाली नाही महाराष्ट्र शासनाचे उद्योग मंत्री उदय सामंत असतील कौशल्य रोजगार विभागाचे मंत्री मंगल प्रभात लोढा असतील या नवी मुंबईमध्ये आपले पुतळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून जाळण्याचा कार्यक्रम निश्चितपणे मनसेकडून होईल माझं राज्य शासनाला विनंती आहे ही वेळ आमच्यावर आपण आणू नये नाहीतर नवी मुंबईतल्या आस्थापना असतील नाहीतर हा कौशल्य विकास विभाग असेल इथे खळकटॅक केल्याशिवाय मनसे स्वस्थ बसणार नाही टक्केचा जो निर्णय आहे की ऐंशी टक्के स्थानिक भूमिपुत्रांना स्थानिक मुलांना जे पंधरा वर्ष इथे वास्तव करतात ज्याचं डोमिसाइल सर्टिफिकेट आहे त्यालाच या खाजगी शासकीय निमशासकीय आस्थापनांमध्ये ऐंशी टक्के नोकर भरतीमध्ये प्राधान्य मिळालं पाहिजे आम्ही गेल्या पाच ते सात वेळेस म्हणजे पक्ष स्थापनेपासून आदरणीय राजसाहेब ठाकरे सांगतायत की ऐंशी टक्के प्राधान्य मिळालं पाहिजे शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही अनेक वेळा या डिपार्टमेंटला निवेदन दिले आदरणीय राजसाहेबांनी दोन हजार बावीस ला निवेदन देऊन परत एकदा आठवण केली काही प्रमाणात जरी आस्थापनांची नोंदणी असली तरी त्यात मोठ्या प्रमाणात शासकीय आणि निमशासकीय आस्थापना आहेत पण या खाजगी आस्थापनांची अद्याप मोठ्या प्रमाणात नोंदणी दिसत नाही शांततेचे निवेदन देण्याचे प्रकार आता खूप झालेत बेरोजगारांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे रोजगार आहे पण आमच्या मुलांना वाशी आणि आयरोली टोल नका सोडून का, का जावं लागतंय आमच्याकडे शैक्षणिक अर्थ आहे आपण मोठ्या प्रमाणात जमिनीत सवलती घेत आहे उद्योजक म्हणून मुद्रांक शुल्कात सवलती घेत आहे वीज सवलत घेत पाणी सवलत घेत आहे मग आमच्या मुलांना का प्राधान्य देण्यात येणार नाही ना यासाठी पहिले हात जोडून आम्ही विनंती केली आहे आमच्यावर हात सोडून विनंती करण्याची वेळ राज्य सरकार आणि संबंधित डिपार्टमेंटने आणून आम्ही आता सात ते आठ दिवस हा पूर्ण रोजगार सप्ताह चालवत आहोत या रोजगार सप्ताहात लोकांमध्ये जनजागृती करणं या मुद्द्याबद्दलची गोष्ट घेऊन जाणं सयांची मोहीम राबवणं सर्व आस्थापनांना पत्र देणं त्याच्या नंतर आदरणीय राजसाहेबांच्या परवानगीने आदेशाने पुढची दिशा लवकरच स्पष्ट हो सबस्क्राईब वेल ऐकाउंड ला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा